Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
अडीचशेहून अधिक संतांचे चरित्र लिहिणाऱ्या राहुरी तालुक्यातील श्री क्षेत्र ताहाराबाद येथील संत कवी महिपती महाराजांचा एकोणसाठवा फिरता नारळी सप्ताह यंदा राहुरी फॅक्टरी येथील क्लब हाऊस प्रांगणात संपन्न होत आहे. उद्या अठरा एप्रिल पासून या सप्ताहाचा प्रारंभ होत आहे. या सप्ताहासाठी भव्य दिव्य नियोजन राहुरी फॅक्टरी शहरात करण्यात आलं आहे. आपल्या समेत संत कवी महिपती महाराज या फिरता नारळी सप्ताहाची कमिटी आहे. नेमकी आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, उद्यापासून अठरा तारखेपासून हा सप्ताह सुरू होतो. कशा प्रकारे या सप्ताहाचं नियोजन करण्यात आलं आहे?
या ठिकाणी आपण अ, उद्यापासून श्री संतकवी महिपती महाराज यांचा एकोणसाठवा फिरता नारळी अखंड हरिनाम सप्त्याचं नियोजन आपण या ठिकाणी उद्यापासून केलेलं आहे. उद्या सकाळी या ठिकाणी अ, प्रथमतः आठ वाजता आपण विनापूजन करून या ठिकाणी महाराजांच्या शुभ हस्ते विनापूजन करून आपण हा सप्ताह या ठिकाणी प्रारंभ करणार आहोत.
अ, सप्ताहासाठी अ, भव्य दिव्य मंडप अ, आपण बघू शकता की या सप्ताहासाठी भव्य दिव्य मंडपाची उभारणी करण्यात आली आहे. यासाठी किती बाय कितीचा हा मंडप आहे आणि यासाठी या मंडपात किती भाविक स्थानापन्न होऊ शकतात?
नव्वद बाय दोनशेचा हा डोम मंडप आहे. यामध्ये साधारणतः पाच हजारहून अधिक भाविक व- त्या ठिकाणी बसू शकतात अशी त्या अ, मंडपची त्या ठिकाणी मर्यादा आहे आणि त्यानुसार आपण त्या ठिकाणी बैठकीचं आयोजन व्यवस्थित केलेलं आहे. या ठिकाणी डोममध्ये फॅन, कूलर ही सर्व व्यवस्था आपण भाविकांसाठी केलेली आहे.
सप्ताह काळात राज्यातील अनेक नामवंत कीर्तनकार हजेरी लावणार आहेत. अ, नेमकी कोण कोण संत महंत किंवा हरिभक्त परायण या सप्ताहासाठी आपली सेवा देणार आहे?
या ठिकाणी परमपूज्य तुकाराम बाबा जेऊरकर, परमपूज्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री, कृष्ण कृपांकित विकासनंदजी महाराज मिसाळ, या ठिकाणी उमेश महाराज दशरथे, अक्रूरजी महाराज साखरे, अ, एकनाथ महाराजांचे चौदावे वंशज योगीराज महाराज गोसावी, ज्ञानेश्वर महाराज जळकेकर, त्यानंतर अनंत महाराज काळे, नाना महाराज घागरे, उद्धवजी महाराज मंडलिक, भागवतजी महाराज उमरेकर, त्यानंतर देवीदासजी महाराज म्हस्के, अध्यक्ष श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान नेवासा आणि या यांची या ठिकाणी कीर्तन होणार आहे.
अ, या सप्ताह काळात दररोज हजारो भाविकांना सकाळ व संध्याकाळ महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. नेमकी काय नियोजन आहे या महाप्रसादासंदर्भात?
या ठिकाणी आपण अ, सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला अन्नदान अन्नदात्यांनी या ठिकाणी प-, स-, त्यांच्या वैयक्तिक पंक्ती दिलेल्या आहे. त्यामध्ये त्यांच्यानुसार आपण एक, अ, सात, सात दिवसामध्ये त्या ठिकाणी त्यांच्या याच्यानुसार आपण नियोजन केलेलं आहे आणि रोज सायंकाळी या ठिकाणी सोळा गावच्या भाकरी येत जाणार आहे आणि आपण जागेवर या ठिकाणी आमटी बनवणार आहोत. आणि त्या ठिकाणी भोजनासाठी सकाळच्या भोजनासाठी महाप्रसादासाठी आपण साठ बाय शंभरचा मंडप उभारलेला आहे आणि सायंकाळसाठी, सायंकाळसाठी त्या ठिकाणी ओपन पंक्ती त्या ठिकाणी बसवल्या जातील.
या सप्ताहासाठी निश्चितच समाजातील दानशूर मंडळी, विशिष्ट संस्था सर्वांचे सहकार्य लाभले. काय सांगाल याबद्दल?
हा सप्ताह या या आधी पण खूप छान सप्ते या ठिकाणी झालेले आहे, परंतु महंत अर्जुनजी महाराज तनपुरे यांच्या महंत म्हणून ज्या ठिकाणी आपल्या या श्री क्षेत्र ताहाराबाद संस्थांवर निवड झाल्यानंतर कुठेतरी आता आपल्याला हा सप्ताह आपल्या महिपती महाराजांचं एवढं मोठं ज्यांनी दोनशे चौऱ्याऐंशी संतांचं चरित्र लिहिलं, अडीचशेहून अधिक संतांचं ज्यांनी चरित्र लिहिलं, त्यांचं कुठेतरी हा सप्ताह देखील आपण बघतो महाराष्ट्रात अनेक मोठे मोठे सप्ते होतात, तर महाराजांचा सप्ताह देखील कुठेतरी खूप छान असा मोठा झाला पाहिजे, हा आमचा त्या ठिकाणी एक प्रामाणिक हेतू. त्याचबरोबर आपली ही जी कामधेनू या ठिकाणी बंद पडलेली आहे, महिपती महाराजांच्या पदस्पर्शाने पुन्हा ती जर चालू झाली तर त्या ठिकाणी आनंद हा एक मूळ प्रामाणिक हेतू मनात घेऊन आम्ही ह्या सप्त्याचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
या सप्ताहाची सांगता नेमकी कधी होणार आहे आणि कोणाच्या काल्याच्या कीर्तनाने या हरिणाम सप्ताहाची सांगता होणार आहे?
या सप्त्याची या सप्ताहाची सांगता दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी या ठिकाणी होणार आहे. सकाळी दहा ते बारा या वेळे या वेळेमध्ये स- श्री संत कवी महिपती महाराज ताहाराबाद या संस्थांचे महंत मठाधिपती महंत अर्जुनजी महाराज तनपुरे यांच्या कालेच्या कीर्तनाने या ठिकाणी सांगता होणार आहे. तदनंतर या ठिकाणी दहा हजार भाविकांचा महाप्रसाद आपण या ठिकाणी बनवणार आहोत.
निश्चितच भव्य दिव्य असा हरिणाम सप्ताह, फिरता नारळी सप्ताह राहुरी फॅक्टरी नगरीत उद्यापासून सुरू होतोय. ज्ञानदान आणि अन्नदानाचा महायज्ञ या सप्ताहाच्या माध्यमातून होत असून या कमिटीच्या वतीने भाविकांनी मोठ्या संख्येने हरिणामाचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा असेच आवाहन करण्यात आले आहे. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.